Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रवासी सेवा प्रतिष्ठानची स्थापना, यास नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त. सोलापूर, दिनांक सतरा सहा दोन हजार बावीस. सध्या दिवसेंदिवस वाहनांच्या अपघाताचे प्रमाण वाढत असून सदर अपघातास कारणीभूत वाहतूक नियम न पाळणे, वाहन वाहक व प्रवासी निष्काळजीपणे प्रवास करणे, वाहन वेगाची मर्यादा ओलांडणे अशी अनेक कारणे आहेत. आणि अपघात झाल्यानंतर ज्या सोयीसुविधा पाहिजे ते वेळेवर न मिळाल्याने अनेक निष्पाप लोक मरत आहेत. हे रोखण्यासाठी गुरुरथम परिवाराच्या वतीने प्रवासी सेवा प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना करण्यात आली असून यास नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झाले असल्याचे विष्णू कारमपुरी यांनी माहिती दिली आहे. सध्याच्या वेगवान युगात जो तो आपले ध्येय अतिशीघ्रपणे गाठण्याचा प्रयत्न करतो आणि या वेगवान युगात प्रवास करताना वाहनांची आवश्यकता ही गरजेची झाली आहे आणि या वाहनांच्या प्रमाणे रस्त्याची मोठी सुधारणा झाल्याचे दिसून येते. जो तो आपापल्या मर्जीने वाहने घेऊन तीर्थक्षेत्र, विविध कार्यक्रम, धार्मिक स्थळे, सहली प्रसंगानुसार प्रवास हे प्रचंड प्रमाणात वाढले आहे. या प्रवासात विविध कारणास्तव अपघातसुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहेत. होणारे अपघात टाळण्यासाठी विविध उपाय, जनजागृती, मदत कार्य, न्यायिक व हॉस्पिटल सेवा शक्य होईल तेवढा मदत करण्याच्या उद्देशाने या संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. सदर संस्थेचे सोलापूर धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणी करण्यात येऊन सोलापूर धर्मादाय आयुक्त कार्यालयामार्फत नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. सदर प्रसंगी संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी, राजेंद्र फडकुले, राजशेखर रोडगीकर यांनी प्रसिद्ध माध्यमांना संस्थेचे उद्देश व उपक्रमाविषयी माहिती दिली. सदर प्रसंगी विष्णू कारमपुरी, राजेंद्र फडकुले, राजशेखर रोडगीकर, प्रसाद जगताप, विठ्ठल कुराडकर, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, गुरुनाथ कोळी आदी उपस्थित होते. प्रवासी सेवा प्रतिष्ठान या संस्थेची नोंदणी ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी यांनी केली. फोटो मॅटर प्रवासी सेवा प्रतिष्ठान या संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र न्यास नोंदणी अधीक्षक श्री कुमठेकर साहेब यांच्याकडून स्वीकारताना विष्णू कारमपुरी, डॉक्टर राजेंद्र फडकुले, राजशेखर रोडगीकर, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, विठ्ठल कुराडकर, प्रसाद जगताप, गुरुनाथ कोळी दिसत आहेत.
आज प्रवासी सेवा प्रतिष्ठान सोलापूर या संस्थेची स्थापना झालेली आहे आणि स्थापना झाल्या स्थापना करण्यामध्ये समाजसेवक श्री विष्णू कारमपुरी, त्यांचे आपले सर्व सहकारी रोडगेकर सर, वकील कारमपुरी साहेब, प्रसाद जगताप या सर्वांची भूमिका मोठी आहे. माझ्याकडे त्यांनी एक मोठा रोल दिलेला आहे. वैद्यकीय सेवा आणि लोकांपर्यंत पोहोचवणे, जे, जे कोणी प्रवासी अपघातग्रस्त होतील किंवा त्यांना गरज लागेल त्या त्या ठिकाणी बाहेरच्या लोकांना या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला वैद्यकीय सेवा त्वरित उपलब्ध करून देणे, त्यांना सहकार्य उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या मदतीला धावून जाण्याचं मानवतेचं कार्य या संस्थेमार्फत होणार आहे. सर्वांचं सहकार्य यामध्ये लाभणार आहे. सर्व सोलापूरवासियांना माझी विनंती आहे की या संस्थेच्या माध्यमातून आपण मानवतेची सेवा करूया. काही सजेशन असतील तर आम्हाला जरूर कळवा आणि त्याचा आम्ही बदल करण्याचा प्रयत्न करूया. महामार्गाची सेफ्टी सुद्धा फार महत्वाची आहे. आपल्याला अपघातामध्ये मदत लागते, वैद्यकीय मदत लागते, न्यायिक मदत लागते आणि एक मानवतेच्या भावनेतून आपण ही मदत करणार आहोत. या सर्वांनी मला या त्यांच्याबरोबर घेतलेलं आहे, आपल्या कारमपुरी साहेबांनी आणि त्यांनी, त्यामुळे त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि सोलापूरकरांनी या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, लोकांपर्यंत गरजूपर्यंत सेवा पोहोचवावी असे मला आवाहन करतो.
आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एका निस्वार्थ भावनेनं गेली चाळीस वर्ष अत्यंत गुरुरतमच्या माध्यमातून, परिवाराच्या माध्यमातून काम करणारे आदरणीय कारमपुरी साहेब, विष्णुपंत कारमपुरी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर फडगुरे सर आणि मुनिनाथजी ॲडव्होकेट मुनिनाथजी कारमपुरी साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवासी सेवा प्रतिष्ठान या नवीन संघटनेची स्थापना मुहूर्तमेढ आज आमच्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्ही केलेली आहे. सोलापूर जिल्हा हा तीर्थ तीर्थक्षेत्र जिल्हा म्हणून ओळखला जातो. सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा दक्षिण भागातल्या सर्व चारी यंत्रणा जोडणारा हा जिल्हा आहे. सर्व मोठ्या प्रमाणात वाहतुकीची साधनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. आणि आपण बघतो की आज खऱ्या अर्थानं जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असतील, देशभरातले लोक या सोलापूर जिल्ह्यामध्ये येत असतात. म्हणून ज्या प्रवाशाच्या लोकांना ज्याही काही सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत त्या सुविधा त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण या माध्यमातून कटिबद्ध करणार आहोत. आणि या ते आता सध्याला फार मोठं मोठं राजकीय महारमूळ झाल्यामुळं अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत. लोकांना अज्ञानपणामुळे अज्ञा अपघात वाढलेले असतात. ते परगावचे लोक असतात, त्यांना सहकार्य करणारे कोण असतात. आम्ही एक मोठी अशी फळी निर्माण करून लोकांना तिथे मदत पोहोचवण्याचे कार्य या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि त्याच्यात वैद्यकीय सेवा असेल, न्यायिक सेवा असेल आणि लोकांना या ठिकाणी आल्यानंतर, तीर्थक्षेत्रात आल्यानंतर त्या सर्व गोष्टीचं पर्यटनाची माहिती देण्यासाठी त्यांच्या सर्व राहण्याची असेल, त्यांना दर्शनाच्या संदर्भातची माहिती असेल, ही सर्व सुविधांना देऊन आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये अपघात का होतोय याचे कारण म्हणल्यानंतर लोकांमध्ये असलेला निष्काळजीपणा किंवा व्यसनाधीनता वाढलेली आहे. जे तरुण मुलं असतील किंवा जे जे ड्रायव्हर किंवा असतील ती दारू पिऊन जी गाडी किंवा व्यसनाधीन गाडी चालवतात चालवतात त्यामुळे अनेकांची जीव जातात आणि काही वेळेला बेशिस्त वाहतुकीमुळेही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. त्यांचं या ठिकाणी या लोकांना प्रबोधन करून, प्रशासनाला सहकार्य करून, प्रशासनाची मदत करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन हे केवळ सोलापूर जिल्ह्यापुरतंच या संघटनेचं कार्य मर्यादित नव्हता, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि देशभरामध्ये या संघटनेचं काम निरंतर आम्ही चालू ठेवू आणि यासाठी सर्वांचं योगदान आमचं मी आम्ही तर आम्ही काम करतोच, पण ज्यांना ज्यांना या, या संघटनेमध्ये आपली सेवा देण्याचं ज्यांना इच्छा आहे त्यांनी या संघटनेमध्ये काम करण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी यावं आणि ते निश्चित आम्ही त्यांचं स्वागत करू. आणि ह्या काय हा घेतलेला जो आज वटवृक्ष आज या ठिकाणी जो आम्ही वृक्ष लावलेला आहे या प्रवासी सेवा संघटनेचा.
आज आमच्या गुरुरतन परिवाराच्या माध्यमातून एक सेवाभावी संस्थेच्या रूपाने नवीन पाऊल टाकत आहोत. त्याचं नाव आहे प्रवासी सेवा प्रतिष्ठान सोलापूर. त्याचं आज रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणीकृत त्या ठिकाणी देऊन त्यांचं सर्टिफिकेट आज आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहोत. या कामाला सुरुवात करताना आणि ते काम पुढे नेत असताना आपण अत्यंत चांगले माणसं या ठिकाणी निवडलेले आहेत किंवा आपण सहकार्य घेण्याचं ठरलेलं आहे. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक आणि माझे मित्र डॉक्टर फडकुले सर, त्याचबरोबर आमचे राजू रोडगीकर साहेब, त्याचबरोबर प्रताप प्रसाद जगताप साहेब, माझे नेहमीचे सहकारी विठ्ठल कुराडकर, आमचे या प्रतिष्ठानसाठी विशेष सहकार्य करणारे कायदेशीर बाबतीमध्ये मुनिनाथ कारमपुरी वकील साहेब आणि इतर आम्ही काही महिलांना घेतलेलं आहे. या माध्यमातून सोलापूर नव्हे, आम्ही सुरुवात करत असताना सोलापुरातून सुरू करून संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ही सेवा आम्ही पुरवणार आहोत. त्याचा उद्देश आम्ही नंतर नंतर कळवू, पण याच्यामध्ये जो प्रवासी सेवा प्रतिष्ठान आहे, केवळ सेवा करणार आणि लोकांचे जीव वाचवणार आणि लोकांचं जे नुकसान होणार ते ज्या ज्या ठिकाणी नुकसान होत असतंय ते थांबवण्याचा प्रयत्न करणार, अपघात थांबवणार. त्याचबरोबर जे काही प्रवासामध्ये अडचणी येतात, साधा साधा पाणीपासून ते जेवणापर्यंत सुद्धा अडचणी येतात, ते सगळं दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या सर्वांच्या माध्यमातून होणार आहे. यासाठी विशेष करून एक वकील, एक डॉक्टर, दुसरे वकील मॅडम आहेत, सामाजिक सेवक आहेत त्या ठिकाणी आणि सर्वपक्षीय असं समाज समाज काम करणारा माणसं आहेत. या माध्यमातून संपूर्ण हिंदुस्थानामध्ये आपण याचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारची भूमिकेने ही संस्था स्थापन झालेली आहे. आणि आज संकट चतुर्थी गणरायाला स्मरून सांगतो की ही संस्था इतकं या प्रा-, प्रामाणिकपणे आणि लोकांची सेवा करेल हे येत्या का येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. आणि लोकसुद्धा आम्हाला या बाबतीत काही चुका असतील किंवा काही अजून मार्गदर्शन करायचं असेल ते त्यांनी करावं. याचं पूर्ण लोड किंवा याचं पूर्ण भार आमच्या डॉक्टर साहेबावर पूर्ण आहे. आम्ही काही थोडं अशिक्षित आहोत, ते डॉक्टर वकील दोघांनी मिळून आम्हाला न्यावं. आम्ही अशिक्षित म्हणण्यापेक्षा कमी शिकलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर साहेबांनी विशेष लक्ष द्यावं अशा ठिकाणी परत एकदा विनंती करतो आणि संपूर्ण सोलापूर वासिया.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.